ज्ञानोबा मारुती टिडोळे पाटील आणि त्यांची पत्नी चंचलाबाई ज्ञानोबा टिडोळे पाटील या दोघांनी विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामागचं खरं कारण ऐकून तुम्हालाही धक्काच बसेल. ही घटना जाणून घेण्याआधी RA Marathi News चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करून सुद्धा आरक्षण मिळालेले नाही. या नैराश्यातून लातूरच्या अहमदपूर येथील पती पत्नीने विष प्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अहमदपूरच्या हसरणी येथील ज्ञानोबा मारुती टिडोळे पाटील आणि त्यांची पत्नी चंचलाबाई ज्ञानोबा टिडोळे पाटील या दोघांनीही आरक्षण मिळाले नाही या निराशातून विषप्राशन केलेले आहे. या दोघांचीही तब्येत गंभीर आहे. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी हे टोकाचं पाऊल आरक्षण मिळत नसल्यामुळे घेतले असल्याचं सांगितलेलं आहे. ज्ञानोबा हे गेली एक वर्ष मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सक्रिय व सहभागी होते. त्यांना आरक्षणाची आशा होती, पण मनोज जरांगे यांनी उपोषण स्थगित केले. त्यामुळे आपल्या समाजाला आता आरक्षण भेटेल की नाही याची चिंता त्यांना होती. ज्ञानोबा टिडोळे पाटील यांना तीन मुली आहेत. मुलगी यंदा अकरावीत शिकत आहे, तर मुलगा आठवीला आहे, दुसरा मुलगा सहावीला आहे. त्यांच्या शिक्षणाची सोय आणि त्यांच्या भविष्याची चिंता त्यांना आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळाले असते तर मुलांच्या भवितव्याची चिंता मिटली असती. शिक्षण, नोकरीत त्यांना काही ना काही फायदा झाला असता. मुलगी आता अकरावीला आहे, पुढे तिला शिकायचे आहे. आरक्षण मिळाले असते तर तिला चांगल्या ठिकाणी प्रवेश घेता आला असता, पण आता आरक्षणच मिळाले नसतील तर आम्ही तरी जगून काय फायदा, असा सवाल ज्ञानोबा यांनी उपस्थित केलेला आहे. त्यांची पत्नी रुग्णालयात त्यांच्या बाजूलाच होती. त्यांनीही आरक्षण मिळत नाही म्हणून आपण टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगितलेलं आहे.